पलट तेरी नजर. पुढे येतच नाही आठवण.
तुला काय येतं नेमकं?
मला तुमच्याबरोबर भांडायला.
हां, त्याच्यात एक नंबर आहे. तिथं काय सांगावं लागत नाही पुढं काय म्हणायचं काय नाही.
एक नंबर, एक नंबर माझा अख्ख्या आयुष्यात. तुम्हाला सांगू, तुमच्या संग कोण भांडलं नसेल ना तर मी फक्त आहे बघा, मीच एकटी भांडू शकते.
तेच की.
भांडू शकते का नाही सांगा?
तिथं काय सुद्धा तुला सांगायची गरज नाही की त्याच्या पुढचं काय वाक्य आहे.
किती भांडता येतं मला? येतं का नाही?
हम्म.
हा, येतं का नाही भांडाय सांगा?
भांडखोड्या.
हा, माझ्या एवढं तुमच्या संग कधी सांगा कोण भांडलंय का?
हां,
भांडलंय का सांगा?
अगं जन्मल्यापासून मला असं कोण भांडलं नाही.
मला नेहमी विचारता तू कशात अव्वल आहे, तर मी तुम्हाला सांगते, मी तुमच्याशी भांडणात अव्वल आहे.
हम्म. हम्म.
कळलं?
पुरस्कार देऊ का एखादा तुला?
कुठला देता हो?
I love you दिला की.
असा मोठा द्या. अयो अयो, मला I love you म्हणला.
मग
काय माकडीला I love you कोण म्हणेल का?
काय नाही, गोरी आहे तू,
काळीच आहे
गोरी आहे.
खरं.
हा, मग
बघते बाय, माझी माझी दृष्ट काढते मी आज संध्याकाळी.
माझी नको काढू, तिची काढ.
हिजी हिजी तुझी काढू बया.
हम्म. हम्म. मग
तरीच म्हणलं मला आमचं पप्पा कसे बाई, मी केलाच नाही अभ्यास, चुकलंच माझं. अहो मी लय गोरी पण झाली असती, लय क्रीमा लावून मला चांगला जॉब लागला असता तर, माहितीये का?
हम्म. पिल्या ऐक की,
हम्म,
I love you आणखी एकदा.
का बरं आज लय तुमचं प्रेम होत चाललंय हो. कुठे दिवस तर मावळायला लागला.
दिवस होय, दिवस मावळतो ह्या टायमाला, उगवत नाही.
हा मग
जसं मावळेल ना तसा मला लय ऊत येतो प्रेम कराय.
बघा की पाखरं सुद्धा माघारी माघारी चालली अहो.
ओ पाखर नाही ती, बगळा येतं.
होय ना मग बगळान पाकळ, बगळान पाखर ओळखना ते बाया. कुठे कुठे तुमचा मेंदू कुठे सापडला हो बाया? तुम्ही मला इथेच भेटला म्हणून बरोबर गेला, मला भेटू नका.
वर कुठं डोंगरावर, एखाद्या डोंगरावर होय.
वर
बरं बरं, नाही येत.
हा वरती वया आभाळात गेलं की मग नका भेटू. काय झालं इथंच भेटला हो. हा तुम्ही सारखं सारखं आले
काय माहित कुठे लावा ती काय करते बघ की ए.
म्हणायचं, पण कधी तर म्हणायचं. स्पेशल डे, माझा बर्थडे असला किंवा माझा असं तुम्हाला सांगते स्पेशल काय तर मी असं तुम्हाला सांगायचं. आता समजा माझा मसाल्याच्या उद्योगात अव्वल असं मला काहीतरी असं मोठं काहीतरी भेटलं, असं मोठं काहीतरी मिळालं तेव्हा म्हणत जावं.
हम्म.
हा माझं माझ्या
तक तक कशी करते मला पण.
No, no, no.
अॅनिव्हर्सरीला वगैरे म्हणत जावा, कळलं का?
हम्म.
असं रोज रोज सारखं सारखं म्हणलं ना त्याला तुम्हाला सांगते हे राहत नाही, कळलं का?
तिला घे तिकडे का तुझ्याकडे.
ए चल मागं, तू आलीस बरी आमचं. आम्ही म्हणून घरात ठेवत होती. आगाऊपणा नाही करणे का? दादाकोंडक्याच्या नाडीवाणी अशी हलवत बसते आपली.
म्हणा हो. सांगा की अजून काय?
काय नाही, एकदम मन मग.
काय म्हणू?
I love you.
म्हणणार नाही. अजिबात म्हणणार नाही. म्हणणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. पुढे बोला. चला की जाऊ तिकडे, फुल पिवळी पिवळी फुलं तुम्हाला गिफ्ट देते.
कुठं येते का?
आहेत बघा.
कुठं येते? चल बरं बघू, दाखव मला.
चला मी दाखवते.